महिला दिन भाषण 2025. घरामधल्या घरपणाचा आधार असते नारी. सौंदर्याचा हृदयावरला थरार असते नारी. ईश्वराची मानवतेला भेट असते नारी. जगण्यामधल्या आपुलकीची भेट असते नारी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो. महिलांचे विविध क्षेत्रातील योगदान आणि कामगिरी साजरी करण्यासाठी दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. आजच्या समाजात स्त्रियांचे योगदान पुरुषांच्या बरोबरीने नाही, तर त्या पुरुषांच्याही पुढे गेल्या आहेत, हे नाकारता येणार नाही. शिक्षण क्षेत्रापासून ते आरोग्य क्षेत्रापर्यंत अनेक क्षेत्रात महिलांनी विशेष योगदान दिले आहे. भारत असा देश आहे जिथे महिलांना देवी मानले जाते. या देशाने आपल्या परंपरा आणि सहिष्णुतेने जगभर आपला ठसा उमटवला आहे. पण खऱ्या अर्थाने आपण अजूनही महिलांना हवा तसा सन्मान देऊ शकलो नाही.
आंतरराष्ट्रीय महिला दिन केवळ एक दिवस साजरा केल्याने महिलांची स्थिती सुधारणार नाही. दररोज त्यांचा आदर करणे गरजेचे आहे. आपल्या मुलांना देखील महिला मुलींचा आदर करायला शिकवणे आवश्यक आहे. महिलांच्या सन्मानासाठी खरंच काही करायचे असेल तर सर्वात आधी पुरुषांनी त्यांची कामं वाटून घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने याची सुरुवात स्वतःपासून करणे गरजेचे आहे. आजच्या युगात महिला घरापासून ऑफिसपर्यंत सर्व काही सांभाळत असताना आणि कोणत्याही क्षेत्रात पुरुषांच्या तुलनेत मागे पडलेले आढळत नाहीत. उलट त्या घर सांभाळून ऑफिसचे काम करताना दिसतात. आपल्या आयुष्यात त्यांच्या या त्यागाचा आणि योगदानाचा मोठा वाटा आहे. आजच्या या दिवशी सर्वांनी मिळून महिलांचा स्वाभिमान आणि आत्मसन्मानाचं रक्षण करण्याची शपथ घेऊया.